नाही. आज एवढ्या मोठ्या जनतेने विश्वासाने एवढं मोठं मतदान दिलं आपल्याला, त्यात निश्चित त्या आता या चर्चेचा भाग असतो. प्रत्येक पक्षाला वाटतं कमी जास्त आपल्याला हे झालं पाहिजे, कारण आज मोठी संख्या आहे. प्रत्येक पक्षामध्ये पदाधिकाऱ्यांची संख्या मोठी, आमदारांची संख्या मोठी, प्रत्येक ठिकाणी न्याय देण्यासाठी ज्या काही चर्चेच्या गोष्टी कराव्या लागतात त्या चालू असतात.
म्हणजे इतक्या समजदारीनं जर का सगळ्यांनी विचार केला तर काही फार भांडणाला स्कोप आहे असं वाटत नाही.
नाही, भांडण जाणवलंच नाही. आता मी तर नवीन आमदार आहे, तर माझ्यापेक्षा खूप सिनियर लोक तिथं आहेत, पण मला तरी मी जेवढं आता बघतोय, मी रोज वर्षावर गेलो, सागर बंगल्यावर गेलो, रॉयल स्टोनला गेलो, मी तिथं बघितलं, पण मला कुठं असं जाणवलं नाही खूप ओढाताण चालू आहे. ही ओढाताण फक्त आपल्या माध्यमांमध्येच दिसत होती.
असंच चित्र राहील अशी तुम्हाला आशा आहे. 5 वर्ष.
निश्चित निश्चित. या CM फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजित दादा असेल, हा जो विकासाचा रथ महाराष्ट्रात सुरू झाला हा दुप्पट स्पीडने सुरू राहील. त्यामुळं भविष्यातसुद्धा असं काही होईल किंवा काही वेगळं असं मला तरी वाटत नाही. आणि जो तुम्ही म्हटले का भाजप सेना, मी काल भाजपचा होतो पण एक कार्यकर्ता आहे, आज शिवसेनेत आलो आहे. माझे नेते आज एकनाथ शिंदे साहेब आहेत. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी संधी दिली, आज त्यांच्यामुळं सुद्धा मी आज तुमच्यासमोर खुर्चीवर बसलो. एक आज जे मला महाराष्ट्रात पदवी भेटली आहे, उपाधी भेटली जायंट किलरची, ही सगळी शिंदे साहेबांमुळं, विखे पाटलांमुळं भेटली. त्यामुळं मी जे काही वरिष्ठांचे सूचना राहतील, महायुतीचा धर्म राहील, त्यानुसार आपलं काम सुरू राहील.
तुम्हाला पुढच्या 5 वर्षांसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या माध्यमातून संगमनेरकरांच्या ज्या काही आशा अपेक्षा असतील त्या पूर्ण करायला तुम्हाला बळ मिळो.